सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत या माहोळ आरोग्यात कोणाला बी तुम्ही विचारा की बाबा सिकंदरजी जी झाली ती काय झाली ती नाही असल्या आमच्या घरानच नाही का बाबा करणार घरान नाही एवढी माझी बापाची विनंती आहे की सिकंदरला सोडून द्यावं जर शिकंदराजी अटक केलेला आहे तर पंजाब सरकारला कि पंजाब पोलिसांना कि महाराष्ट्र पोलिसांना महाराष्ट्र सरकारला कि सिकंदरला सोडून द्यावं आणि अजून सिकंदर आपल्या महाराष्ट्राला कि पदक आणून द्यायचं त्याची तयारी करणार आहे ती अजून महाराष्ट्राला पदक आणून देणार कि एवढीच माझी आहे बापाची विनंती आहे की सिकंदरला सोडून द्यावं कधी गेल तर सिकंदर किती दिवस झालं आणि दोन महिने झालं तिकडं पंजाबमध्ये जायची दोन महिने झालं पंजाबमध्ये जाय पंजाब मध्ये कुस्त्या दरुर चालवायचं त्याच्या दोन महिने झाले पंजाबमध्ये आला होता आला आई बापाला भेटला आणि गेला अजूनही कोण कुस्ती येत्या म्हणलं पुन्हा जाऊन अजून कुस्त्या झाल्यावर पण आई आता येणारच होता आता इकडं पण आता काय झालं त्याच्यावर अन्याय काय नाही आम्हाला काही माहित नाही आमचा सिकंदरी बी गरीब माणूस आहे ती ते कोणावर नाव घेणार आहे बळवट आहे ती आता आता त्याला कसं आहे मता की आई बापा बारख्या अकरा वागलेला माणूस आहे ती दुसऱ्या पैसे असं आणि असलं कवा त्यांनी या मोहोळत आरोग्यात कोणाला बी तुम्ही विचारा की बाबा सिकंदर जी झाली ती काय झाली ती नाही असल्या आमच्या घरानच नाही का, ना का बांधण करणार घरान नाही आई बापानं बी मागून खाल्लेला आहे हमाली करून रुपयानं पोत उचलून घातलेला आहे सगळी मदत मला आपण चांगला आहे तर जग चांगला असते आणि जगानं सगळ्याला त्याला खाज्यावर घेतलेला शिकत माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका